मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. यावेळी आरोपींनी काळी स्कॉर्पिओ वापरून काळे कारनामे केले होते. याच काळात काळ्या रंगाच्या गाडीमध्ये 19 महत्त्वाचे पुरावे आढळून आलेले आहेत. ही गाडी सुदर्शन घुले याच्या नावावर होती. MH 42 Z 9333 असा नंबर आहे. त्यामुळे आरोपींना शिक्षा करण्यासाठी गाडी महत्त्वाची ठरणार आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वच आरोपींनी व्हीआयपी गाड्या वापरल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. सुदर्शन घुले याला गुन्हेगारीचा ब्रँड करायचा होता म्हणून #3333 वापरला. एवढंच नाही तर रील करून तो दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत होता असा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. सुदर्शन घुले याच्या गाडीमध्ये सापडलेले 19 पुरावे त्यातील महत्त्वाचे पुरावे ठरलेले आहेत. काळ्या चारचाकीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे 19 पुरावे सापडलेले आहेत पाहूयात. सीआयडीच्या तपासात आरोपी सुदर्शन घुलेची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी महत्त्वाची ठरली आहे. आरोपींनी वापरलेले 3 मोबाईल सापडले असून व्हिडिओ आढळून आलाय. काळ्या काचाचे 2 गॉगल्स, सुदर्शन घुलेचे मारहाण करतानाचे काळ्या रंगाचे जॅकेटही स्कॉर्पिओ गाडीत सापडले. 6 आरसी बुक सापडलेले आहेत. सुदर्शन घुलेचे ATM card, pan card, लोखंडी पाईप ज्याला क्लच वायर बसवून तयार केलेले हत्यार, रक्ताचा डाग असलेला सीट कव्हरचा तुकडा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना कराड गँगकडून अमानुष मारहाण करण्यात आली. अंगावरील कपडे काढून झालेल्या या मारहाणीचे फोटो सीआयडीच्या चार्जशीटमधून समोर आलेले आहेत. हे फोटो पाहून कुणाचंही काळीज पिळवटून जाईल असे हे फोटो आहेत. हत्या करणाऱ्यांनी अमानुषतेचा कळस कसा गाठला आणि देशमुख यांची कशी हालाहाल करून हत्या केली याचे फोटो आता महत्त्वाचा पुरावा म्हणून समोर आलेले आहेत. संतोष देशमुख यांना मारताना आरोपींनी काढलेल्या व्हिडिओमधील काही फोटो समोर आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. आरोपींच्या राक्षसी कृत्यामुळे समाज माध्यमांवर प्रचंड रोष व्यक्त केला जातोय.